लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आता विश्वा आणि सई साखरपुड्याच्या हॉलवर पोहोचलेले असतात. तिथे जान्हवीसुद्धा पदर घेऊन हजर असते. तेवढ्यात तिथे जयंतसुद्धा हजर झालेलाच असतो. विश्वाने चुकून जान्हवीचाच हात धरलेला असतो. तिचा हात हातात धरल्यावर विश्वाला असं जाणवलेलं आहे की हा हात ओळखीचा आहे आणि तो भूतकाळामध्ये हरवून गेलेला असतो. त्यानंतर आता इकडे भावनासुद्धा त्या साखरपुड्याच्या हॉलवर फुलांच्या सजावटीसाठी पोहोचलेली असते. तिथेच सिद्धूसुद्धा आता देवीच्या मंदिरात भावनाला शोधायला आलेलाच असतो. काय आता भावना आणि सिद्धूची खूप खतरनाक अशी भेट देवी घडवून आणणार आहे. त्याच्यामुळे आता भेटीचा दिवस नक्की जवळ आलेला आहे. त्याचबरोबर आता विश्वा, जयंत आणि जान्हवी यापैकी जान्हवी नेमकी जयंतला भेटेल का विश्वाला भेटेल या प्रश्नाची उत्सुकता आता संपलेली आहे. कारण की विश्वानेच आता जान्हवीचा आवाज ओळखलेला असतो. जान्हवीला तिथे गाणं म्हणण्याची फरमाईश सईने केलेली असते आणि जान्हवी तिथे गाणं म्हणत असताना विश्वाने तिचा आवाज ओळखलेला असतो. तो धावत पळत पुढे जाऊन जान्हवीच्या डोक्यावरचा पदर काढून बघतोय आणि त्याला खूप मोठा धक्का बसतोय की ही आपली जिवलग मैत्रीण जान्हवीच आहे. काय आता विश्वा जान्हवीला मिठी मारणार का आणि सगळ्यांसमोर तो आपल्या बालमैत्रिणीची ओळख करून देणार का, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. काय आता विश्वा जान्हवीला जयंतपासून कसं वाचवेल हे सुद्धा पाहणं खूप रंजक ठरणार आहे.